मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असंच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज अं, महाराष्ट्र केसरी नागठाणे मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. दादा, काय वासराचं नाव?
वासराचं नाव आहे चंद्र.
चंदर. कुठल्या गावचा चंदर?
चंद्र हा शिरंबे, महेश ड्रायव्हर शिरंबे करायचा खोंड आहे. आदत खोंड आहे, आदत.
होय. आज सेवेसाठी पात्र ठरलाय. अजून ह्याच्यापासून कोण पळाला?
त्याच्यावर पळाला सरकारांचा लाल्या.
हा लाल्या का?
हा, पलीकडून घ्यायच्या बाजूला.
होय, लाल्या सेमीसाठी पात्र. गाडी चांगली पाहिजे ना?
बाराव्यात पळाली गाडी, तीन नंबरला एक नंबर गाडी पळाली.
हा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, नांदवळचा देवा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज अं, कुणासोबत पळाला हो देवा?
नायगावकरांचा शिवा.
कुणाचा?
नायगाव.
नायगावकरांचा शिवा. आज कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
चांगली पळाली ना? सेमीसाठी पात्र ठरले. शुभेच्छा तुम्हाला. काय नाव वासराचं?
बुलेट.
बुलेट.
शाळगावकरांचा बुलेट.
कुठल्या गावचा?
शाळगावकरांचा बुलेट.
शाळगावकरांचा बुलेट होय. आज गट पास झालाय बुलेटचा, सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. भाया, काय नाव बायलाच?
यो यस संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा भारत केसरी वजीर.
वजीर.
हा.
आज अं, सेमीसाठी पात्र ठरलाय वजीर हा?
हो, आठ नंबर गटामध्ये पळाला पब्लिक.
आज कुणासोबत पळाला?
हा राहुरीचा वजीरच आहे, त्याच्यासोबत पळाला.
हा, राहुरीच्या वजीर सोबत.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. काय नाव बैलाचं?
बैलाचं नाव आपला हॉटेल जलसागर माळ्याचवाडीकरांचा वीट.
सुंदर आहे बैल दिसायला. आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
हो. हो, गट काढलाय पंधरा मध्ये चार नंबर तासानं.
होय.
चांगला अंतरानं गट काढलाय दोन तीन टांग्यानं.
आज कुणासोबत नियोजन केलेलं होतं त्याचं?
आज आपलं मित्र इकडं बुथ मधलं, त्यांचा सांबा म्हणून बैल आहे आपल्यावर.
हा, होय.
हम्म.
शुभेच्छा सेमीसाठी हा.
हो, धन्यवाद.
दादा, काय बैलाच नाव आहे?
सुंदर किंवत सुंदर.
किवळचा सुंदर का? आज अं, सुंदर सेमीला पात्र ठरलाय. कुणासोबत पळाला आज?
शंभू.
शंभू बरं ना? शुभेच्छा सेमीसाठी हा. बाया, कुठलं गाव?
गोरेगाव.
गोरेगाव वाघे. आपल्या बैलाचं नाव काय?
याडा शंभू.
याडा शंभू.
पन्नास पंचावन्न.
नाव असं कसं ठेवले हो तुम्ही याडा शंभू?
येडाच आहे पहिल्यापासून.
होय होय.
तसं आहे त्याचं कामच तसं आहे.
आज अं, सेमीसाठी पात्र ठरला, म्हणजे याड्यागतच पाहायला थोडक्यात.
हो, त्याच्याबरोबर होता तो पण येड्याच पळा संत किवळचा, तो पण पळा तसाच.
होय, त्यामुळे गाडी बसली हा.
दोन्ही पण तशी लागली नाही येडी त्यामुळं.
शुभेच्छा. हम्म. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. कराडकरांचा सुलतान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे मित्रांनो. आज कुणासोबत पळाला?
जादूवर पळ.
जादू कोणत्या गावचा?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे का? गाडी सुंदर पळाल्या, सेमीसाठी पात्र ठरले.
सुंदर पळ. हो,
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
बाया, कुठल्या गावचा बैल आहे?
नाही का.
काय नाव त्याचं काय?
शिवा.
शिवा.
नायगावचा शिवा.
नायगावचा शिवा सेमीसाठी पात्र ठरला आज हा? आज कुणासोबत पळाला हो?
नांदवळकरांचा देवा.
होय.
गुंडा पवार नांदवळांचा देवा.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी हा. दादा, कुठल्या गावचा बैल आहे?
सोनवडे.
सोनवडे. काय नाव आहे त्याचं?
माऊली.
माऊली. आज कुणासोबत पळाला हो?
चित्तर.
चित्तर कोणतं हो?
आंबेडकरचा.
होय. हा सेमीसाठी पात्र ठरलाय. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. दादा, काय नाव बैलाचं?
पावर.
पावर. कुठल्या गावचं हो पावर?
कोरेगाव आपले कारवे. कारवे.
कारवे. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. कुणासोबत पळाला हो?
नाशिकवाल्यांचा रामा.
होय. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. चंद्रा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर आज गाडी पाहिली. आज कुणासोबत गाडी पाहिली?
पिवरीचा राणा होता.
हा,
त्याच्याकडं सहाव्या गटात गाडी पळाली.
चांगली पाहिली ना गाडी?
हो, चांगली बेस्ट पळाली गाडी.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. भया, कुठला बैल हो?
अपशिंग, मिल्ट्री अपशिंग.
म्हणजे ट्रॅप शिंगे. काय नाव आहे त्याचं?
महाराज.
महाराज. आज अं, सेमीसाठी पात्र ठरला. आज कुणासोबत पळाला हो?
आज गोनशीच्या चंद्रासोबत आहे.
हा.
हा, सहा नंबर गाठात पळाली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
ओके.
दादा, काय हो बैलाच नाव?
शंकर.
शंकर. कोणत्या गावचा?
दत्त शंकर.
उंबरजकरांचा शंकर. आज कुणासोबत अं, पायरा होतो?
दाडोली सरांनी. लक्षा लक्षा.
दाडोली.
दाडोली सरांनी.
लक्षा. कसं नियोजन आज केलेलं?
आज नियोजन झालं होतं दोन दिवसापूर्वीच.
होय. आज कशी गाडी कशी पाहिली आज?
गाडी चांगली पळाली.
हम्म.
चांगली पळाली गाडी.
किती मैदान राहिला हो आपला बैल?
बैल बऱ्याच मैदानात राहिलाय.
हम्म.
आता या दोन तीन महिन्यात पैरा न- नसल्यामुळे जरा मागे पुढे झालंय, पण हाय आता झालंय, चालू होईल आता.
हम्म. हम्म. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, कुठलं गाव?
नरसिंहपूर.
नरसिंहपूर.
अमन मान नरसिंहपूर अंजीर.
अंजीर ना? आज कुणासोबत पायरा होता हो त्याचा?
आमदार.
आमदार किरण अप्पांचा. होय. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मग या बैलाचं नाव काय?
आमदार.
आमदार. कुठल्या गावचा आमदार?
तांबट नसरापूर.
होय. आज कुणासंग नियोजन कुणासंग होतं?
अंजीर.
अंजीर. आज कशी गाडी पळाली हो?
पळाली की चांगली पळाली.
कसं नियोजन आज पायऱ्याचं हे केलं?
काय अण्णा आमचे आधारस्तंभ.
आमचे अनिकेत भाई खाडे इथनं सातारचे, त्यांनी केलं नियोजन.
हा. हा. होय.
या बायला सगळे तेच करतात.
हा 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 चांगली गाडी पळाली ना? सेमीसाठी पात्र ठरली.
हो.
आतापर्यंत किती झाली होजी मैदान?
माझी मैदान लई केली, पण अं, जेवढी केली तेवढी एक दोन तीन मध्ये राहिला नाही.
हम्म.
इथं गेल्या वर्षी पण झालं महाराष्ट्र केसरी, इथं तीन केला होता.
हा. हा.
आज तवा आजच होता, त्याच्यावर आजच आणला.
हा. हम्म. हम्म.
इथं दुसऱ्यांदा आता आज केला गेट पास.
हम्म.
हो आता सेमीला.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, काय बैलाचं नाव आपले?
बंड्या.
बंड्या. कुठल्या गावचा बंड्या?
जयपूर.
जयपूरचा बंड्या. आज सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कोणासोबत पळाला हो?
हरपळवाडीचा होता.
हरपवाडीचा कुठला?
ड्रायव्हर.
होय, दया ड्रायव्हरच्या बैला संग होता होय. चांगलं नियोजन आज केलेलं, सेमीसाठी पात्र ठरला. शुभेच्छा तुम्हाला. बाबा काय हो बैलाच नाव आपले?
सांबर.
सांबर.
हम्म.
आज सेमीसाठी पात्र ठरला का?
हो.
आज कोणासोबत पायरा होता?
देगामध्ये शंकर.
देगावचा शंकर.
जयगाव म्हणजे हा जयगाव.
बाबा किती वर्ष झाला हा नाद करताय तुम्ही?
आता झालं जवळजवळ दहा पंधरा एक वर्ष झाली.
पंधरा वर्ष झाली होय. म्हणलं तुमचा जुना नाद आहे. किती तरी तुमच्या दावणीला बैल किती झाली हो बाबा आतापर्यंत?
आतापर्यंत अजून पाच बैल आहेत, पण हा बैल पहिल्यापासूनच आपल्या म्हणजे.
हा, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
एक आमचा सांबा आहे.
कुठला?
एक काम
यक्कामचा शंभू संभा आज सेमीसाठी पात्र ठरलाय.
सांबा. हा.
आज कोणासोबत पायरा होता?
वीट वीट संघ जलसागर वीट.
वीट संघ का?
हा वीट.
आज चांगला पायरा होता का हो तुमचा?
हा चांगला बॉल.
सुंदर गाडी पाहिली आज.
हा उत्कृष्ट गाडी पळाली.
सेमीसाठी पात्र. सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
मित्रांनो, रील स्टार गिरिजाताई कराडकर यांचा शंभू बावीसशे पण सेमीसाठी पात्र ठरलाय. आज कशी गाडी मॅडम पळाली?
आज गाडी छान पळाली, त्यामुळं आहे आज.
हा, मामा ड्रायव्हरने आज गाडी चांगली आणली. आज कोणा संग नियोजन होतो?
आज पक्षा बरोबर
कोणता पक्ष?
गोल्याचा पक्ष गोले पाटील.
हम्म, चांगली गाडी पळाली ना आज.
गाडी चांगली पळाली.
सेमीसाठी शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. ऋषी सर, आज गाडी कशी पळाली हो?
गाडी चांगली पळाली आज.
आज लारा संग नियोजन केलेलं, चांगलं नियोजन होतं आज.
हो, नियोजन चांगलं होतं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका घरणिकीचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे आणि त्याच्यासोबत पळाला जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर सुंदर गाडी पळाली, सेमीसाठी पात्र ठरलेली आहे गाडी. मित्रांनो, लारा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज सुंदर अशी गाडी पाहिली लाराची बलमा सोबत. काय सांगचाल आज गाडी कशी पाहिली?
गाडी आज लारा बाहेरनं पळाला.
हम्म,
गाडी एक नंबर पळाली.
आज नियोजन चांगलं केलेला.
हो, नियोजन खट्टेच.
शुभेच्छा.
जवळचं भागातलं मैदान आहे, नियोजन खट्टेच.
हा,
दोन्ही भागवाली घातली.
<laughs> शुभेच्छा तुम्हाला.